नाव आपलं काय आहे आणि कुठून आलं नेमके?
सुरेखा नामदेव याळीच. सापडून अशोकनगर राहतो आम्ही.
ओके. आणि इथे यायच्या आधी किती डॉक्टरांना दाखवलं? डॉक्टरांचं नाव नका सांगू, हॉस्पिटलचं नाव नका सांगू, पण किती दवाखान्यात दाखवलं?
हो, तसं आम्ही दवाखाना भरपूर केला सर.
ओके. मग काही पडला का? काय व्हायचं नेमकं, काय व्हायचं, काय त्रास व्हायचा?
नाही फरक. मला ना पहिले डॉक्टरांनी काय सांगितलं, चक्करच खूप आले.
ओके.
चक्कर करता करता म्हणे तुमच्या इथं मानाचा गॅप पडलेला आहे, दोघी गाद्या सरकलेल्या आहे.
ओके. हां.
मग त्याला डॉक्टर म्हणे मग ऑपरेशनच करावं लागेल. मग ॲडमिट पण केलं होतं मला त्यांनी.
ओके. ओके.
हो, ऑपरेशनच करून घरी जा बुवा. म्हटलं मग आम्हाला नाही करायचं. आणि काय डॉक्टर म्हणजे काय म्हणायचे, सक्सेस नाही होत बुवा असं ते ऑपरेशन.
हां. हां. हां.
म्हटलं मग आम्हाला करायचंच नाही ते ऑपरेशन.
हां.
मग परत आणखी दुसऱ्याकडे ट्रीटमेंट लावले. मग त्यांनी इथला मग काय केलं, मग ते म्हणे ऑपरेशन करा पण मग उशिरा करू बुवा आपण.
हां.
एक म्हणजे इकडून असं दुखत दुखत इथपर्यंत हातापर्यंत आलं का, हे दोघे हातापर्यंत, जसं हातातून भांडे पडतील तेव्हा आपण ऑपरेशन करायचं, तोवर काही करायचं नाही.
ओके. हं. हां, हां. हां. ओके.
फक्त महिन्यातून आपण म्हणजे सहा महिन्यातून किंवा वर्षातून एम आर I काढत राहायचं.
हां. आता इथं आले तेव्हा कसे होते तुम्ही?
मला म्हणजे धरून चालवायला लागत होतं आणि आता चक्कर म्हणजे मला उठूच देत नव्हतं.
ओके. किती चक्कर चक्कर कशी यायची?
मला बाथरूमला लगेच सुद्धा मला धरून घेऊन जात होते माझी सासूबाई आणि माझी पोरगी.
ओके. बापरे! असं कधीपासून चालू होतं?
अशी कंडिशन मला सहा महिन्यापासून चालू आहे सर.
सहा महिने झाले. आता आपण ती जी ट्रीटमेंट करणार आहे त्याच्यानंतर काय होतं ते बघूया. इकडे मान करा बस. दुसरं उशीर झोपा माझ्याकडे एक साईड. बस.
स्माईल करा आता. उठा, स्माईल करा. माझ्याकडे बघा. दे इकडे. झोपा का करा शिवाय. उठा, उठून बसा. आता मी तुमची ट्रीटमेंट केली, आता कसा फरक आहे?
हो. आता म्हणजे मला किती भरपूर फरक पडलेला आहे. म्हणजे मान अंग बी हलकं वाटतंय, अंगाचं दुखणं बी कमी झालेलं आहे.
हां, ओके. आता चालता येतं आहे का?
हो, मी आता घरात एकटी चालते, घरात बी चालते ना, आता इथपर्यंत एकटी चालत आले.
हां का?
फक्त थोडंसं पायऱ्यांपर्यंतच सपोर्ट करते मला, पण मी अशी एकटी चालून येते.
ओके. हां, पण हे आधी डॉक्टर का झालं नाही का असं शक्य?
नाही, नाही झालं.
हां, ओके.
नाही झालं असं.
म्हणजे एका ट्रीटमेंटमध्ये जी पहिल्या दिवशी किती टक्के फरक पडला होता?
तरी वीस वीस टक्का असं.
हां, आणि दुसऱ्या आता ओके झालं आहे ना आता?
जास्त आहे, चाळीस म्हणजे. हो हो.
बरं.
चक्कर म्हणजे आता नाहीच आहे असं म्हटलं तर चालेल.
नाहीच आहे.
हो.
आणि हेच बाहेर डॉक्टर शक्य नाही तर ते नाहीच होतं.
हो, करून दाखव.
कापायचंच काम तुमचं. हे जर तुमच्यासारखे बरेच पेशंट ऑपरेशन होतं, पण मग ते काय होतं, प्रॉब्लेम काय आहे, तो योग्य वेळेला योग्य ट्रीटमेंट भेटत नाही आणि ऑपरेशन होऊन जातं.
हो ना. भेटत नाही.
नाही तर तुमचं पण ऑपरेशन होतं.
हो, सांगितलंच होतं त्यांनी.
असं ठीक.
आणि पाठीचं पण नव्हतं सांगितलं त्यांनी मला काही.
हां, ओके. नव्हतं सांगितलं मग ब्रेनचंच चालू होतं सगळं.
नव्हतं काय. हो, सर्व इथलं आणि मेंदूचं.
हां, म्हणजे तुमचा आजार होता काय मणक्याचा ट्रीटमेंट करत होते मग बाकी.
हा, त्यांनी सांगितलं. आणि एक साईडचे रक्तवाहिनी कमी आहे बुवा तुमची, असं त्यांनी पण सांगितलं.
बाप. हां का? ठीक.